नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्रीमती Pawal Jm, वर्ग अकरावी, विषय इतिहास, प्रकरण तिसरे, भारतातील ताम्रपाषाण युगीन गाव वसाहती या प्रकरणाचा आपण अभ्यास करत आहोत. पहा, या प्रकरणाचा अभ्यास करत असताना आज आपण ज्या भागाचा विचार करत आहोत पहा की मध्य प्रदेश आणि या मध्य प्रदेशमधील कायथा संस्कृती तसेच माळवा संस्कृती आणि तसेच गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन ग्रामवसाहतींचा विचार यामध्ये आपण करणार आहोत. तर पहा की कायथा संस्कृती, कायथा मध्य प्रदेश मधील उज्जैन पासून पूर्वेकडे पंचवीस किमी अंतरावर छोटी काली सिंध या नदीच्या तीरावर आहे. ही नदी चंबळ नदीची उपनदी, की चंबळ नदीची उपनदी असलेली जी छोटी काली सिंध नदीची आहे, या सिंध नदीच्या तीरावर हे कायथा मध्य प्रदेशमधील हे, हे भाग पहा. तर कायथा संस्कृती ही नागरी हडप्पा संस्कृतीशी समकालीन होती. कायथा संस्कृती नागरी हडप्पा संस्कृतीशी समकालीन होती. कायथा संस्कृतीच्या लोकांचे जीवन शेती आणि पशुपालनावर अवलंबून होते. म्हणजेच या संस्कृतीतील लोक शेती व पशुपालन करत असत. ते प्रामुख्याने हाताने घडवलेली मातीची भांडी, गारगोटीच्या दगडापासून बनवलेली सूक्ष्मास्त्रे वापरत होती. याशिवाय कायथा येथील घरांमध्ये तांब्याच्या कुऱ्हाडी आणि बांगड्या, मौल्यवान खड्यांचे मणी असलेले हार, संगजिरा या दगडाच्या भुकटीपासून बनवलेले चकतीच्या आकाराचे छोटे मणी यासारख्या वस्तू मिळालेल्या आहेत. की या संस्कृतीमध्ये किंवा इथं जे उत्खनन झालं या उत्खननामध्ये सूक्ष्म अस्त्राशिवाय या घरांमध्ये तांब्याच्या कुऱ्हाडी मिळालेल्या आहेत, बांगड्या मिळालेल्या आहेत. तसेच संगजिरा या दगडाच्या भुकटीपासून बनवलेल्या चकतीच्या आकाराचे छोटे मणी देखील सापडलेले आहेत. कायथा संस्कृती आणि हडप्पा संस्कृती यांच्यातील परस्पर संबंध सॉरी संबंध हडप्पा नगराच्या उदयाच्याही आधीच्या काळापासून असावा असे दिसते. की कायथा संस्कृती आणि हडप्पा संस्कृती या दोन संस्कृतीचा परस्पर संबंध हा हडप्पा नगराचा उदय होण्याच्या अगोदरपासूनच असावा असं संशोधकांचं मत आहे. पहा, कायथा संस्कृतीनंतर राजस्थानातील आहाड संस्कृतीचे लोक मध्य प्रदेश सॉरी मध्य प्रदेशमध्ये आले. काही काळ या दोन्ही संस्कृती मध्य प्रदेशमध्ये एकत्रित नांदल्या असल्याचीही शक्यता आहे. त्यानंतरच्या काळात माळवा संस्कृतीचे अवशेष मिळतात. पहा, की त्यानंतर जे माळवा संस्कृती आहे या माळवा संस्कृतीचे अवशेष मिळतात. तर आपण ही जी माळवा संस्कृती आहे या माळवा संस्कृतीचा विचार करणार आहोत. पहा, माळवा संस्कृतीचा उगम आणि विस्तार हा प्रथम माळव्यात झाला, हे तिच्या नावावरून स्पष्ट आहे. ही संस्कृती मध्य प्रदेशमध्ये इसवी सन पूर्व अठराशे ते बाराशे या कालखंडामध्ये अस्तित्वात होती. पहा, माळवा संस्कृतीचा जो कालखंड आहे हा इसवी सन पूर्व अठराशे ते बाराशे असा आहे. नर्मदा नदीवरील महेश्वराच्या पलीकडील तीरावर नावडा टोले नावाचे माळवा संस्कृतीचे महत्वाचे स्थळ आहे. पहा पहा नावडा टोले हे माळवा संस्कृतीतलं एक महत्वाचं स्थळ जे कुठं आहे? नर्मदा नदीवरील महेश्वराच्या पलीकडील तीरा तीरावर. तर त्याखेरीज मध्य प्रदेशात सागर जिल्ह्यातील ऐरण, उज्जैन जिल्ह्यातील नागदा ही सुद्धा महत्वाची स्थळे माळवा संस्कृतीतील आहेत. पहा, त्याचबरोबर आपल्याला असा नागदा आणि ऐरण येथील जे माळवा संस्कृती जी आहे या माळवा संस्कृतीच्या गाव वसाहती तटबंदी युक्त होत्या. त्याच्यानंतर आपल्याला ताम्रपाषाण युगीन ग्राम वसाहतीचा काळ या दृष्टिकोनातून थोडासा आपण गुजरातकडे वळण्याचा प्रयत्न करू की गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन ग्राम वसाहतीचा काळ जो आहे हा हडप्पा संस्कृतीचा पूर्वकाळ म्हणजे इसवी सन पूर्व तीन हजार नऊशे पन्नास ते इसवी सन पूर्व दोन हजार सहाशे. दुसरा नागरी हडप्पा संस्कृती इसवी सन पूर्व सव्वीसशे ते इसवी सन पूर्व एकोणीसशे आणि हडप्पा संस्कृती लयाला गेल्यानंतरचा हडप्पोत्तर कालखंड इसवी सन पूर्व एकोणीसशे ते नऊशे या तीनही टप्प्याशी मिळता जुळता. म्हणजे गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन गाव वसाहतींचा काळ हा हडप्पा संस्कृतीचा पूर्व हडप्पा, नागरी हडप्पा आणि हडप्पा उत्तर कालखंड या तीनही टप्प्याशी मिळता जुळता दिसून येत आहे. गुजरातमध्ये गारगोटीच्या वर्गातील मौल्यवान खड्यांचे स्रोत विपुल प्रमाणात मिळाले. काय सापडलं इथं? तर गारगोटीच्या वर्गातील म्हणजे गारगोटीचे मौल्यवान खडे, त्याचा उपयोग करून रंगबिरंगी मणी बनवणे हा हडप्पा संस्कृतीमधील एक मोठा उद्योग होता आणि हे खडे उपलब्ध करून देण्यासाठी गुजरातमधील नवाश्मयुगीन गाव वसाहतींचा मोठा वाटा होता असं लक्षात येते. पहा की प्रामुख्याने पशुपालकांच्या ग्रामवसाहती होत्या. काही ठिकाणी हे लोक निमभटके जीवन देखील जगत असावेत असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. गुजरातमधील ताम्रपाषाणयुगीन वसाहतीच्या मातीच्या भांड्यामध्ये कच्छ सौराष्ट्र, उत्तर गुजरात असे प्रादेशिक वैविध्य आढळते. पहा, ताम्र गुजरातमधली जी ताम्रपाषाणयुगीन वसाहती आहेत त्यांच्या मातीच्या भांड्यामध्ये कच्छ सौराष्ट्र, उत्तर गुजरात असे प्रादेशिक विविधता आढळते. इसवी सन पूर्व एकोणीसच्या सुमारास इसवी सन पूर्व एकोणीसशेच्या सुमारास कच्छ सौराष्ट्रमधील या गाव वसाहती उजाड झाल्या असं सांगितलं जातं. पहा, तर हडप्पोत्तर काळामध्ये दक्षिण सौराष्ट्रात प्रभास संस्कृती आणि ईशान्य सौराष्ट्रात रंगपूर संस्कृती होत्या. हडप्पा उत्तर कालखंडामध्ये दक्षिण सौराष्ट्रामध्ये प्रभास संस्कृती आणि ईशान्य सौराष्ट्रामध्ये रंगपूर संस्कृती होत्या. या ताम्रपाषाण युगीन पहा या ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीमध्ये मातीच्या भांड्याचे आणि उत्तर हडप्पा संस्कृतीच्या भांड्याचे रंग, घाट आणि नक्षी याबाबत साम्य आहे. की या संस्कृतीमधील जी मात्याची मातीची भांडी आहेत ते आणि उत्तर हडप्पा संस्कृतीचा भांड्यांचा जो रंग, घाट किंवा नक्षी यामध्ये काय आढळून येत आहे, सारखेपणा आढळून येत आहे. त्या इसवी सन पूर्व अठराशे ते बाराशे या काळामध्ये अस्तित्वात होत्या. त्यानंतर आपल्याला आता थोडस महाराष्ट्राकडे वळायचे पहा की ताम्रपाषाणयुगीन महाराष्ट्र, की महाराष्ट्रामध्ये उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक पोहोचले होते याचा पुरावा कुठे मिळालेला आहे? दायमाबाद इथे मिळाला आहे. की महाराष्ट्रामध्ये उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक पोहोचले याचा पुरावा दायमाबाद इथे मिळाला. ते तिथे पोहोचण्याच्या आधीच्या काळात तिथे जी ताम्रपाषाणयुगीन संस्कृती होती तिला सावळदा संस्कृती या नावाने ओळखले जाते. त्यानंतर तिथे अनुक्रमे माळवा संस्कृती आणि जोर्वे संस्कृती यांचे अवशेष मिळाले आहेत. पहा की पाठ्यपुस्तकामध्ये दायमाबादवरील चित्रफितीचे लिंक दिलेले आहे. पहा, त्या मधील जी संस्कृती आहे किंवा त्याची जी चित्रफीत आहे ती पाहून अधिक माहिती प्राप्त करू शकता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण ही जी सावळदा संस्कृती आहे या सावळदा संस्कृतीचा विचार करूयात. पहा की धुळे जिल्ह्यात सावळदा हे शहर आहे, हे गाव आहे, हे तापीच्या तीरावर वसलेले आहे आणि सावळदा संस्कृतीचा काळ इसवी सन पूर्व सुमारे दोन हजार ते अठराशे असा होता. या संस्कृतीचा उगम उत्तर महाराष्ट्रातील मध्याश्मयुगीन लोकांच्या सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांशी आलेल्या संपर्कातून झाला असावा असं संशोधकांचं मत आहे. की दायमाबाद येथील या संस्कृतीचे लोक चाकावर घडवलेली मातीची भांडी वापरत होते. त्यावरील नक्षीकाम, तिरागरे, माशाचे गळ आणि विविध प्राणी यांच्या आकृतीचा समावेश होता. त्याखेरीज तांब्याच्या वस्तू, गारगोटी वर्गातल्या खड्याचे मणी, हाडापासून बनवलेली तिरागरे, दगडी पाटे वरवंटे इत्यादी वस्तू त्यांच्या वापरात होत्या. त्यांच्या गाव वसाहतीभोवती तटबंदी होती. त्यांची घरे मातीची होती आणि घरातील जमीन गाळ आणि माती एकत्र करून चोपून बनवलेली होती. सावळदा संस्कृतीच्या लोकांचा आणि सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा संपर्क होता. की धुळे जिल्ह्यामध्ये कावठे, पहा धुळे जिल्ह्यातील कावठे या स्थळाच्या उत्खननात सापडलेल्या शंखाच्या वस्तू सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांशी असलेल्या विनिमयाचा पुरावा आहे. पहा, तर ठीक आहे, याचा पुढील भाग आपण पुढील घटकामध्ये विचारात घेऊयात.